आजच्या डिजिटल युगामुळे cyber गुन्हेगारी दिवसेंदिवस वाढत चालली आहे. ऑनलाईन फसवणूक, हॅकिंग, डेटा चोरी करणं इत्यादींचे प्रमाण तंत्रज्ञानाच्या वाढत्या वापरामुळे वाढत चालले. हे गुन्हे घडण्यामागचं कारण म्हणजे आपण सतर्क नसतो. cyber चोरांनी आतापर्यंत अनेक लोकांना गंडा घातलाय. काही लोकांना हा स्कॅम असल्याचं लगेच समजतं, पण अनेक लोक आजही या जाळ्यात फसतात. यात अशिक्षितच नाही तर सुशिक्षितांचे अडकण्याचे प्रमाणही अधिक असतं. केवायसी अपडेट करायचं आहे असं सांगून पासवर्ड, ओ टी पी मागितला जातो. तसंच तुमच्या नावे पार्सल आलंय, लॉटरी लागली आहे, बँकेकडून कमी व्याजदराच्या कर्जाची ऑफर आहे, असे एकाहून एक आमिष दाखवली जातात. त्यामुळे आपण सावध राहणं अत्यंत गरजेचं आहे. तर आज आपण जाणून घेऊयात की cyber गुन्ह्यांपासून कसं सावधान राहायचं. नंबर एक, सोशल मीडियावर येत असलेल्या आमिषाला बळी पडू नका. समोरच्या व्यक्तीचा हेतू काय आहे हे आधी जाणून घेण्याचा प्रयत्न करा. नंबर दोन, आपली वैयक्तिक माहिती इतरांसोबत कधीच शेअर करू नका. बऱ्याचदा आपण माहिती शेअर करतो, त्यामुळे cyber गुन्हेगारी अजून वाढते. तुमचा फोन नंबर, पत्ता किंवा आर्थिक माहिती सार्वजनिकरित्या शेअर करू नका. नंबर तीन, एक स्ट्रॉंग पासवर्ड नेहमी ठेवा, जेणेकरून तुमचा पासवर्ड हॅक होणार नाही. आपला पासवर्ड कोणालाही सांगू नका. एकाच पासवर्डचा पुन्हा वापर टाळा. पासवर्ड नेहमी संख्या, विशेष सिम्बॉल आणि मोठ्या लहान अक्षरांचाच वापर करा. नंबर चार, जर तुम्हाला कोणती संशयास्पद लिंक किंवा ईमेल आले असतील तर त्याकडे तुम्ही दुर्लक्ष करा. अनोळखी व्यक्तीकडून आलेल्या ईमेल किंवा मेसेजमधील लिंक उघडू नका. नंबर पाच, पब्लिक वायफाय वापरताना काळजी घ्या. फ्री वायफाय वापरताना महत्त्वाच्या वेबसाईट्स लॉग इन करू नका. शक्यतो प्रायव्हेट नेटवर्कचाच वापर करा. नंबर सहा, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आर्थिक व्यवहार तुम्ही सांभाळून करा. ऑनलाईन पेमेंट करताना काळजी घ्या. नंबर सात, सोशल मीडियावर अनोळख्या व्यक्तींशी संवाद साधू नका. दिसतं तसं नसतं अशी म्हण प्रचलित आहे. यानुसार सोशल मीडियावरील भुलवणाऱ्या जाहिरातींनाही बळी पडू नका. नंबर आठ, बँकेच्या कस्टमर केअरचे, पोलीस ठाण्याचे नंबर तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करा. फसवणूक झाल्यानंतर गुगलवर शोधत बसू नका. दुसऱ्या सापळ्यात अडकण्याचा धोका अधिक असतो. नंबर नऊ, नोकरी देणारा हा कधीच पैसे मागत नसतो. अनोळखी व्यक्ती महागडी गिफ्ट देत नसते, याचं भान प्रत्येकाने बाळगण्याची गरज आहे. नंबर दहा, सोशल मीडिया वापरताना सतसत विवेकबुद्धी शाबूत ठेवा. कोणती कंपनी चांगली याची तपासणी करूनच व्यवहार करा. जर तुमच्यासोबत cyber गुन्हा झाला असेल तर त्वरित जवळच्या पोलीस ठाण्यात किंवा cyber गुन्ह्याच्या वेबसाईटवर जाऊन तक्रार करा.